गतिमान सरकार व प्रशासनाच्या धीम्या कार्यप्रणालीच्या विरोधात न्यायासाठी आमगावच्या सुपुत्रांचे पुन्हा आमरण उपोषण. vada तालुक्यातील आमगावमधील ग्रामपंचायतीच्या भोंगळ, भ्रष्टाचारी कारभाराचा सबूतसह, जसे तक्रार अर्ज, निवेदन, माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार सबुतासह तक्रारी संबंधित प्रशासन, गटविकास अधिकारी तसेच जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे सादर करूनही कोणतीही कारवाई नाही. नाईलाजाने सामान्य जनतेला अमरण उपोषणाचा हत्यार हातात घेऊन vada तहसीलदार कार्यालयासमोर 7 महिन्यापूर्वी बसावे लागले होते. 8 दिवसानंतर प्रशासनाने आपल्या उत्कृष्ट कामाचा नमुना दाखवत लेखी आश्वासन देऊन आजपर्यंत चौकशी अहवाल तक्रारदारांना देऊ शकले नाही. कारवाई तर राहिली बाजूलाच. हाच का त्या गतिमान सरकार व प्रशासन कारभार? शेकडो वेळा पुन्हा पुन्हा सरकारी पायऱ्या झिजवल्यानंतर नाईलाजाने आज पुन्हा न्यायासाठी एकमेव हत्यार म्हणजे अमर उपोषण असेच म्हणावे लागेल याचा वापर करावा लागला आणि 2 दिवसापासून तहसीलदार कार्यालयासमोर बसलेले आहेत. दरम्यान गतिमान सरकार विस्मरणातून खडबडून जागे होऊन कागदी तपास म्हणा शोधाशोध चौकशी अहवाल सादर करायला लागलेत असे सूत्रांकडून समजते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची बिगुल वाजले असतानाच जनतेच्या हितासाठी लढणारे विविध पक्ष, त्यांचे मोठे नेते, पदाधिकारी, निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जागे झाले व भेटीगाठीसाठी आले. नक्की या भेटींमधील स्वराज्य न्याय देणेच आहे का? मग मागे जेव्हा 7 महिन्यापूर्वी ज्यावेळेस आमरण उपोषणाला बसले होते तेव्हा कुठे होते हे सामाजिक संस्था, राजकीय पक्ष, त्यांचे नेते व लोकप्रतिनिधी? त्यांनी नाही का जाब विचारला प्रशासनाला त्या काळामध्ये? त्यांनी जर आपले जनहितार्थ कर्तव्य दाखवले असते तर आज या सामान्य जनतेला अमरण उपोषणाला बसवायला लागले असते का? प्रशासन आपल्या दोषी कर्मचाऱ्यांना वाचवण्यात मग्न आणि पक्ष, नेते, निवडून दिलेले सर्व लोकप्रतिनिधी आपल्या दोषी लोकप्रतिनिधींना. हेच आहे खरे राजकारण. एक लोकप्रिय गाण्याप्रमाणे अपना काम बनता, भाड में जाये जनता. म्हणजेच काय, जनतेला प्रशासनावर, सरकारवर, त्यांच्या मनमानी कारभारावर लक्ष ठेवण्याचा, जाब विचारण्याचा अधिकार नाही का? आणि शेवटचा आमरण उपोषणाच्या हत्यार वापरूनही न्यायासाठी तीच वणवण. तरी पाहूया या कर्तव्यदक्ष राजकीय पुढाऱ्यांनी भेटी दिल्यानंतर हे गतिमान कर्तव्यदक्ष कामात कसूर न करणारे महान अधिकारी या उपोषणकर्त्यांना म्हणजे जनतेला योग्य तो न्याय देण्यात यशस्वी होतात की लोकशाहीला असेच जिवंत ठेवण्यासाठी जनतेला आमरण उपोषण हाच पर्याय आहे हेच दर्शविण्यात यशस्वी होतात हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर iNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
मेन त्याला आमचं म्हणणं काय आहे, आम्ही आधी अगोदर बोलतो, आमचा हा प्रॉब्लेम जर मेन होतोय तर अगोदरच कारवाई झाली तर आम्हाला बसण्याची वेळ आली नसती. समोरची कंपनी आहे ना, कंपनी ती डायरेक्ट गुंडागिर्दी करते. ती कोणाच्या जीवावर करते माहिती आहे का? प्रशासनाच्या जीवावर. ते त्यांना काय त्यांचा संबंध आहे ते माहिती नाही, स्थानिकांचे संबंध आहे, स्थानिक त्यांना कोण मिळत नाही. आमचा फक्त प्रश्न काय होता त्यांच्याकडे, तर आमचे जे स्थानिक रोजगार आहेत हे वर्षभर, वर्ष दीड वर्ष झाला भटकलतात. त्यांना गेटवर गेल्यावर पोलीस बोलवतील, पोलीस सांगतील तुम्हाला गाडीत भरून देतो, म्हणजे ते गेटवर तिथे थांबायचं नाही. यांनी जायचा कोणाकडे न्याय माहिती यांना कधी कधी काय भेटेल नाही. यांचा काय प्रश्न आहे? आम्हाला फुकटचा पैसाच नको. आम्ही गावात कंपनी कशासाठी आणले? आमचा डेव्हलपमेंट व्हावी, विकास व्हावा, रोजगार मिळावा याच्यासाठी फक्त आहे. कॅनन होती तेव्हा सर्वजण कामाला तिथं होती, आम्ही सांगत नाही. कॅननची जिको झाली, जिको झाली म्हणजे जिको झाली काय ती, त्याचे काय कारण आहे का ते स्थानिकांना घेणं घेण्याचं काय होतं? ते तुम्हाला सांगतात ना, ते काय सांगतात माहिती आहे का? जे हेल्पर लोक काम करतात ना ते आमच्याकडे कामाला आहेत असे सांगतात. हेल्पर म्हणून ते भैये भेटत नाही. मी आज पण सांगतो, मी त्या गेटवर कंपनीच्या रोज जातो, तिथे 300-350 भैये काम करतात आणि स्थानिकांना तिथं न घेण्याचं कारण ते कुशल आहेत, सर्व कुशल 15 वर्षे काम केलेले आहेत. त्यांनी आपल्या घरात त्यांची त्यांना घरं लागून आहेत. या कंपनीच्या आवाजाचा त्रास त्यांनी सहन करायचा, मग कामाला दुसरीकडे कुठे जायचं का? इथं काम असतो, कॉन्ट्रॅक्च्युअल काम मागतात, कॉन्ट्रॅक्टर कामावर घ्यायला तयार आहे, याला फक्त गेट पास द्यायला या लोकांना काय प्रॉब्लेम आहे? हे कंपनीच्या फक्त गेट पास द्यायचा आहे, कॉन्ट्रॅक्टर तयार आहे.
साहेब, असा विषय आहे, ही लोक 15 वर्षांनी काम केलेले, पहिला 15 वर्ष काम केलेलं आणि कुठल्याही रिझन त्यांना बाहेर काढलेलं आहे, म्हणून त्यांचा कळकळ आहे, बाकी काय दुसरा विषय नाही.
कॉन्ट्रॅक्टर लावायला तयार आहे. तिथे काम केलेलं आहे कॅनन कंपनीने.
आणि ते असं म्हणत नाही कंपनी
कॉन्ट्रॅक्टर आणि कंपनीमध्ये बोलून नाही का देण्यासाठी, म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट करतो त्याचा काही कन्सर्न कंपनी घेत नाही का? मुलाखत द्यावा आणि कोणाला
नाही, पण कॉन्ट्रॅक्टर आतमध्ये जे आहेत ना ते यांना काम देत आहेत, पण गेट पास भेटत नाही यांना.
मग कॉन्ट्रॅक्टरला कंपनीसोबत बोलायचं ना की बाबा तुम्हाला काम कशी माझी
मी आता बोललो देशपांडे म्हणून त्यांच्याशी बोललो आम्ही, बोलतोय, आमची मिटिंग चालू आहे.
चालू आहे.
नाही म्हणजे MD करतात त्यांचे हे आहे ते देशपांडे कॉन्ट्रॅक्ट सर. त्यांचे मेन माणसं कोण आहेत? अजय देशपांडे नाही इंडोर कॉन्ट्रॅक्ट असे वेगवेगळे आहेत.
कॉन्ट्रॅक्टरचा नंबर द्या पहिले. मेन तर कॉन्ट्रॅक्टरशी बोलून घेऊ. नेमका काय इश्यू आहे तो त्यांच्याकडून काढून घेऊ.
15 कॉन्ट्रॅक्टर असतील तिथे, 15.
15 कॉन्ट्रॅक्ट ते कसं सर आहे आता
एखाद्या कॉन्ट्रॅक्टरचा तुम्ही एक मिनिट,
मॅनेजर कोण आहे मग?
मल्टीनॅशनल कंपनी
तुम्ही ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम करू इच्छिता त्या कॉन्ट्रॅक्टरचा कोणाचा नंबर आहे का?
हा कंपनीवाल्याशीच बोलला म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टरला बोलून घेऊन ये.
साहेब तुम्ही या एक कॉन्ट्रॅक्टर आहे तिथे, त्याला तुम्ही वाटलं फोन लावा आणि फक्त विचारा का काय म्हणणं ते पोराला, तो काय सांगेल ते तुम्ही ऐका.
हा, असं काय नेमका काय इश्यू आहे? आहे ना, एक नंबर कोणता तरी द्या साहेबांना.
का माझ्याकडे सत्यमवाल्यांचा आहे, त्याचा मी देतोय.
दे नंबर दे ज्याच्याकडं तुमच्या लायक काम आहे अशा कॉन्ट्रॅक्टरचा नंबर आहे,
तुमचा नंबर
का अमितचा देतो, कोणाचा तरी दे, कोणाचा नंबर देतो
बरोबर आहे?
आम्ही
आहे का सांगा ना, फोन लावतो.
नाही, म्हणजे नेमका इश्यू काय, तुम्ही कामावर का नाही घेत? मग ते बोलतील कंपनी कामाला घेत नाही असं.
कोण कामाला देत नाही आता क्लिअर होऊन जाईल.
हां, मग ते कळेल, क्लिअर होईल.
हा.
हॅलो, मैं अंधारे बोल रहा हूँ तहसीलदार बोल रहा हूँ। अभी एक अपना स्ट्राइक चालू है, तो उनका ये इशू है कि अभी जो यहाँ कॉन्ट्रैक्ट देते हो ना काम का, लेबर कॉन्ट्रैक्ट, वो बता रहे हैं कि अगर वो गांव के आदमी है तो आप वो काम नहीं लेने के लिए आप यहाँ से वास्तव
हॅलो, अरे इथे पोलीस स्टेशनच्या इथे.
नहीं.